तर छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातल्या एंट्रीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री नेमणूक झालेली आहे आणि भुजबळांच्या मंत्रिपदावरून अंजली दमानिया यांनी ही सडकून टीका केलेली आहे. दमानियांच्या वक्तव्याला मात्र महत्त्व देण्याची गरज नाहीये असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी म्हटलेलं आहे आणि दमानियांना फटकारलंय.
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाही. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या मन भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. तुम्ही मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार. हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय.
सौ अंजलीताई दमानिया यांना विनम्रतापूर्वक माझं म्हणणं आहे की त्यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर विश्वास नाही, लोकशाही पद्धतीमध्ये जनतेने दिलेला जनादेशावर विश्वास नाही आणि न्यायपालिकेने दिलेल्या निर्णयावर देखील त्यांचा विश्वास नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती झालेली आहे. लोकशाहीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार असतो की मंत्रिमंडळामध्ये कोणाला घ्यावं आणि न्यायपालिकेने देखील महाराष्ट्र सदनामध्ये त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. त्यामुळे कुठलाच या तिन्ही संस्थांवर विश्वास नसल्यामुळे अंजली दमानिया अशा प्रकारची प्रतिक्रिया देत असतात.